संकल्प करावयाचा आहे. या उपक्रमामध्ये आपण टेक्स्टबुक न वाचता इतर पुस्तकं वाचावयाची आहेत. यासाठी समजा टेक्स्टबुक आपण कशासाठी वाचतो, तर आपल्या अभ्यासक्रमात आहेत, आपल्याला परीक्षेसाठी ते उपयोगाचे आहेत म्हणून आपण टेक्स्टबुक वाचतो. तर ते टेक्स्टबुक न वाचता इतर पुस्तकांचं वाचन यामध्ये आपल्या उपक्रमामध्ये आपणास करावयाचं आहे. यामध्ये कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, आत्मचरित्र, प्रवास वर्णने, कोणतंही साहित्य म्हणजे जे की आपल्या अभ्यासक्रमात सुरू आहे ते साहित्य आपणास वाचावयाचे आहे. याचा याचे कारण असे आहे की एखादी कादंबरी जर आपण वाचावयासाठी घेतली, एक कथासंग्रह घेतला, तर आपण तो पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचतो. म्हणजे आपल्याला त्याच्यात गोडी वाटायला लागली की आपण ते पुस्तक शेवटपर्यंत त्याचं आपण वाचन करतो. त्यासाठी ही पुस्तकं, अवांतर पुस्तकं आपणास वाचावयाची आहेत. तर वाचनाचं एक साधं गणित आहे. तर समजा एका पेजवर साधारणतः तीस ओळी असतात, म्हणजे एका ओळीमध्ये दहा शब्द असतात. त्यासाठी वाचन करण्यास आपल्याला तीन मिनिटे लागतात. म्हणजे साधारणतः एक पेज वाचण्यासाठी आपल्याला तीन मिनिटे लागतात. म्हणजे तीन मिनिटांमध्ये आपण एका पेजवरचे तीनशे शब्द वाचतो आणि असे आपण अर्ध्या तासामध्ये दहा पेज आपले वाचून होतात. जर आपण दहा पाने दररोज वाचली तर तीनशे पासष्ट गुणिले दहा, तर वर्षामध्ये तीन हजार पेक्षा जास्त पानांचे आपले वाचन होते. फक्त अर्धा तास जर वाचन केलं तर वर्षभरामध्ये आपले तीन हजारापेक्षा जास्त पानांचे वाचन होते. एका पुस्तकामध्ये साधारणतः तीनशे पानं असतात. तर या वेगाने जर आपण वाचन केले तर वर्षामध्ये बारा पुस्तकांचे वाचन होते. म्हणजेच महिन्याला एक पुस्तक आपले वाचून होते. परिणामी जेव्हा तुम्ही आपण म्हणजे तुम्ही वर्षाला बारा पुस्तके वाचता तेव्हा छत्तीसशे पानाचे आपले वाचन होते. आणि जेव्हा आपण छत्तीसशे पानं वाचतो तेव्हा एक लाख आठ हजार ओळी आपण वाचलेल्या असतात आणि दहा लाख ऐंशी हजार शब्दाचे आपण वाचन केलेले असते. आणि दहा लाख ऐंशी हजार हे शब्द जे जेव्हा आपण वाचतो तेव्हा त्यामध्ये एक लाखापेक्षा जास्त आपण नवीन शब्द त्यामध्ये वाचलेले असतात. म्हणजे आपला शब्दसंग्रह जो आहे आपल्या मेंदूमध्ये, डोक्यामध्ये, त्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये एक लाख शब्दांची भर ही पडलेली असते. याचा फायदा हा आपल्याला आपल्या बोलण्यामध्ये, लिहिण्यामध्ये, विचार करण्यामध्ये नक्कीच होतो. म्हणून महाराष्ट्र सरकारने ही संकल्पना अंमलात आणलेली आहे. आज इथे आपल्याला मार्गदर्शकाचे मार्गदर्शन तर मिळणार आहे. मी जास्त वेळ न घेता माझे प्रास्ताविकास विराम देते.